विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या अमरावती जिल्ह्यातील रुक्मिणीचे माहेरघर कौडण्यपूर येथे दरवर्षी कार्तिक मास सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. याच निमित्ताने शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी कार्तिक प्रतिपदा भव्य नगर प्रदक्षिणा व दहीहंडी सोहळा कौंडण्यपूरच्या गोपाळपुरी टेकडीवर हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार यशोमतीताई ठाकूर, देवनाथ मठाचे पीठाधीश्वर जितेंद्रनाथ महाराज, रुक्मिणी पीठ माऊली सरकार राजेश्वरी महाराज, सचिनदेव महाराज, सय्याजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये दहीहंडी सोहळा पार पडला. सकाळी सात वाजता विठ्ठल रुक्मिणी संस्थानाचे अध्यक्ष नामदेव अमाडकर यांच्या हस्ते महापूजा पार पडली. तसेच पालखी, दिंड्याची नगर प्रदक्षिणा, गुरुदेव सेवा मंडळाचे खंजेरी भजन, कीर्तन, महंताचे मार्गदर्शन, प्रवचन पार पडले. त्यानंतर गोपाळपुरी टेकडीवर नऊ दहीहंडीमधून वारकऱ्यांवर दह्याच्या प्रसादाची उधळण करण्यात आली. यावेळी पंचायत समिती सभापती कल्पना दिवे, उपसभापती रोशनी पुनसे, सदस्य शिल्पा हांडे, रितेश पांडव, लुकेश केने आदी उपस्थित होते. या कार्तिक मास सोहळ्याकरिता संस्थेचे अध्यक्ष नामदेव अमाडकर, उपाध्यक्ष वसंत डाहे, सचिव सदानंद साधू, विश्वस्त अतुल ठाकरे यासह विठ्ठल रुक्मिणी संस्थेचे विश्वस्त गावकरी परिश्रम घेत आहे. कार्तिक मास सोहळ्याला येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल रुक्मिणी संस्थानाच्या वतीने करण्यात आले. जनसमर्थन न्यूज, कौंडण्यपूर, तिवसा.